नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 ऑगस्ट सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिला पाऊस गेल्या 24 तासात, म्हणजे काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर सोलापूरमध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली. सोलापूरच्या इतर ठिकाणीसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस झाला. सांगली, कोल्हापूर, साताऱ्याकडे पावसाच्या सरी बरसल्या. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेडचे काही भाग, परभणी, हिंगोली, बीडच्या काही भागांमध्ये पाऊस सरी बऱ्यापैकी पाहायला मिळाल्या. आणि सकाळ सकाळ छत्रपती संभाजीनगर, बुलढाणाच्या काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तसेच गोव्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरच्या आसपास हलक्या पाऊस सरी पाहायला मिळालेल्या आहेत. यानंतर विदर्भाकडे पाहिलं तर विशेष पाऊस नव्हता विदर्भात. थोड्याफार ठिकाणी हलक्याशा सरी राहिल्या, मात्र विशेष पाऊस विदर्भात सध्या नाही किंवा उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा पाहायला नाही मिळाला. सध्याची स्थिती पाहिली तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा अजूनही हिमालयाच्या पायथ्याकडेच आहे आणि जो पाऊस आहे तो हिमालयीन क्षेत्रावरतीच पाहायला मिळतो. त्यामुळे उत्तराखंडचा भाग असेल, खूप मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पडतोय. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड ह्या भागांमध्ये पाऊस सध्या सक्रिय आहे. नवीन सिस्टीमचे चक्राकार वारे बंगालच्या उपसागरात तयार झालेले आहेत. याच्यामुळे हवेचं जोड क्षेत्र म्हणू शकता किंवा कॉन्फ्लुएन्स झोन म्हणू शकता, तो राज्याच्या आसपास आपल्याला दक्षिणेकडील भागांमध्ये विशेष करून पाहायला मिळतोय आणि याचा परिणाम म्हणून राज्यात गडगडाट आणि पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. सकाळीही काही भागांमध्ये पाऊस झाला, त्यानंतर दुपारनंतर नवीन ढग निर्मिती होऊन काही ठिकाणी पाऊस झाला आणि आत्ता जर आपण सायंकाळी पाहिलं तर पाऊस देणारे ढग चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी बऱ्यापैकी चांगले जोरदार पावसाचे ढग आहेत. लातूर, नांदेडकडे नवीन ढग निर्मिती होते. सांगली, सातारच्या काही भागांमध्ये नवीन ढग निर्मिती दिसत आहे. बाकी जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये दुपारीच पाऊस झालेला आहे. त्यानंतर नागपूरच्या भागांमध्ये, भंडारा, गोंदिया आणि अमरावती, वर्ध्याच्या भागांमध्ये सुद्धा दुपारी पाऊस झाला. वाशिमकडे सुद्धा दुपारीच पाऊस होऊन गेला आहे. परभणीकडे सुद्धा थोड्या वेळासाठी पाऊस झाला होता. आता मात्र त्या ठिकाणची ढगांची ताकद राहिलेली नाही की त्यामधून पाऊस होईल. मात्र जे नवीन ढग निर्मिती आहे इकडे दिसत आहे, साधारणतः तेलंगणा आणि क्षेत्राचा कर्नाटकचा भाग असेल, हे ढग पश्चिमेकडे सरकतील आणि त्यामुळे रात्री उशिरा ते पहाटे सकाळ किंवा सकाळच्या सत्रापर्यंत राज्यात पुन्हा एकदा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. जर आपण जिल्हानिहाय पाहिलं तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, यानंतर इकडे बीडचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना किंवा अहिल्यानगरचे काही पूर्वेकडील भाग असतील, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी रात्री उशिरा किंवा मग सकाळच्या सत्रामध्ये पाऊस मेघगर्जनेसहित पाहायला मिळण्याचा अंदाज आहे.
त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तर भागात हलक्या सरी राहतील. नागपूरच्या काही भागांमध्ये, अमरावती, अकोला, वर्धा, भंडारा, गोंदियाच्या काही दुसऱ्या भागांमध्ये हलक्या सरी या पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. कोकणात एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या सरी होऊ शकतात. आपण तालुकानिहाय जर पाहिलं की कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता दाट आहे, तर इकडे बल्लारपूर, जिवती, कोरपना, राजुरा, गोंड पिंपरीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज बऱ्यापैकी आहे. त्यानंतर भद्रावती असेल, वणी असेल, झरीजामणी असेल याच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज अधिक आहे. चामोर्शीच्या आसपासही पावसाचा अंदाज अधिक दिसतोय. अहेरी तालुक्यातही कडकडाट आणि पावसाचा अंदाज आहे. अर्जुनी मोरगाव, देवडीकडे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी आहे. नांदेडमध्ये पाहिलं तर नांदेड शहराच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी दिसतोय. सांगली जर पाहिलं तर मिरज, तासगाव, सांगलीच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार गडगडाट पाऊस होईल. साताऱ्याकडे खटाव, कोरेगाव, सातारा याच्या आसपास रात्री उशिरा पाऊस होण्याची शक्यता ही काही प्रमाणात दिसत आहे. या व्यतिरिक्तही काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो, पण ज्या तालुक्यांची नावं घेण्यात आलेली आहेत त्या तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज थोडासा अधिक दिसतोय म्हणून त्यांची नावं घेतलीत. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा पूर्वेकडून पश्चिमेकडे हे जे काही आहे दक्षिणेकडील भाग, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग दक्षिणेकडील भागात दिसतील आणि अति उत्तरेकडील भाग असतील त्या ठिकाणी कोरडे वारे अशा प्रकारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणार आहेत. त्यामुळे शक्यता जी काय पावसाची आहे ती दक्षिण भागांमध्येच उद्यासाठी सुद्धा दिसते. त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं तर उद्या अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा दक्षिण, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या राहिलेले भाग, रायगडच्या काही भागांमध्ये थोडाफार गडगडाटासह मध्यम पाऊस तरी, मात्र सार्वत्रिक पाऊस नसेल, काही ठिकाणी पाऊस तरी राहतील. त्यानंतर नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, ठाणे, पालघरचे भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट होईल आणि आता विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. नंदुरबार, धुळेकडे सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. मुंबई शहर उपनगराच्या आसपासही विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही.
हा आपला अंदाज होता. आता आपण हवामान विभागाचा अंदाज पाहूयात. तर यानुसार 7 तारखेला नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. म्हणजे साधारणतः 65 मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पाऊस काही ठिकाणी होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक घाट, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर गडचिरोली, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. यानंतर 8 तारखेचा जर इशारा पाहिला तर 8 तारखेला बीड, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम आणि रायगड या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, जळगाव या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. तर मुंबई, ठाणे, पालघर, नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.